कासेगावचे पूल पाण्याखाली, जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या ग्रामस्थांची काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उळे कासेगाव मार्गावरील ओढ्यावरचा पूल पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार आहे की स्थानिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन पुलावरून ये जा करावी लागत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये वाहन चालक व पादचाऱ्यांना कंबरभर पाण्यातून रस्ता ओलांडताना दिसत आहेत. ग्रामीण बांधकाम विभागाकडून पुलाचे रुंदीकरण व उंची वाढवण्याचे काम गेल्या वर्षी सुरू करण्यात आले होते. मात्र निधी व ठेकेदारांच्या विलंबामुळे काम रखडले आहे. दरम्यान पावसाळ्यात प्रत्येक वेळी पूरस्थिती निर्माण होते अशी स्थानिकांची तक्रार आहे. दरवर्षी आमच्यासाठी हीच परिस्थिती, मुलांच्या शाळा, रुग्णांचे हाल, कधीतरी ही कामे पूर्ण करा अशी मागणी कासेगावचे ग्रामस्थ मनोहर ईश्वर राऊत आणि ग्रामस्थांनी शुक्रवारी दुपारी चार वाजता पत्रकारांशी बोलताना केली आहे.
सांगा.
मी नाना चंद्र शिंदे होती.
हा.
असला रस्ता पार करताना जीव धोक्यात दे- धारून या होते, मुठीत जीव धरला होते.
बर.
जीव जी मी येवती, तालुका तुळजापूर.
कुठले तुम्ही रहिवासी?
हां, इथं पाहुणेत आपले याला अं, येडोळा काय उळेला.
बर, मग इथं क- कशाला आलता, काय आलता? बर.
पाहुण्याकडे चालू भेटायला.
बर.
भेटायला आलो तर ही परिस्थिती आहे सध्या काय.
बर.
पुलाचं काम तातडीने झालं पाहिजे.
बर.
कुठल्याही कर्मचारी म्हणा, गुत्तेदार असेल, ताबडतोब काम करून घ्यावं. हं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.